भंडारकवठ्यात तब्बल 40 वर्षानंतर भेटले वर्गमित्र. स्नेहमेळाव्यात शाळेतील आठवणींना उजाळा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील जीवन विकास प्रशालेच्या 1986 ते 87 मधील इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा मोठ्या थाटात संपन्न झाला. या स्नेहमेळाव्यात तब्बल 40 वर्षानंतर वर्गमित्र एकमेकांना भेटून आपल्या आयुष्यातील तसेच शाळेतील आठवणींना उजाळा दिला. प्रारंभी सर्व माजी विद्यार्थ्यांनी ग्रामदैवत पीर महासिद्ध देवाच्या चरणी नतमस्तक होऊन एकत्रित दर्शन घेतले. संस्थेचे संस्थापक दी. शी. कमळे गुरुजी आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष पी. एल. कोळी, सचिव एम. डी. कमळे, खजिनदार डॉक्टर चनगोंडा हविनाळे, माजी प्राचार्य बी. ए. जमादार, सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांच्यासह सेवानिवृत्त सर्व शिक्षक उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यास 1986 ते 87 मधील दहावीतील 85 माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या शाळेतील आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्रशालेस LCD projector म्हणून भेट देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चिदानंद बेनुरे यांनी केले. सूत्रसंचालन बसवराज बगले यांनी केले, तर शेवटी आभार सुरेश कमळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शावरप्पा वाघमारे, शांतप्पा कुंभार, बाळासाहेब कस्तुरे, रेवप्पा बिराजदार, श्रीशैल गुजरे यांच्यासह सर्व माजी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.